जागा वाटपाचा तिढा लवकर सुटेल अशी माहिती Sunil Tatkare यांनी दिली आहे. इतकंच नाही तर वाचाळवीरांवरती कारवाईची मागणी करत विजय शिवतारेंवरती निशाणा साधलाय. Sunil तटकरेंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. बघूया.
Sunil Tatkare आपल्या सोबत आहेत. साहेब, काय सांगाल, जागा वाटपासंदर्भात अजूनही तिढा त्या ठिकाणी?
नाही, तिढा बिलकुल काही नाही. जागा वाटपाच्या संदर्भात 3 दिवसापूर्वी आदरणीय अमित शाह साहेबांच्या उपस्थितीमध्ये तिन्ही पक्षाची बैठक त्या ठिकाणी झाली. भारतीय जनता पक्षाने समान आपल्या घटक पक्षांना सन्मानपूर्वक जागा त्यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आमची चर्चा होते त्याच्यामुळे एक अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जात असताना होईल.
जी आकडेवारी आता दिसायला पाहायला मिळते ती आकडेवारी या ठिकाणी नसेल असं वाटतंय?
नाही, नक्की नसेल.
विजय शिवतारे यांच्या बाबतीत
त्यांचा मी तीव्र निषेधी व्यक्त केला आहे, त्यांचा धिक्कारही करतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे की यांच्यासारख्या वाचाळवीरांच्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे.
आज श्रीनिवास पाटील देखील आपल्या सोबत या ठिकाणी पाहायला मिळाले. त्यांच्या उमेदवारीला शरद पवार गटाकडूनच विरोध या ठिकाणी होतोय, आज सोबत होतो.
नाही, मला या संदर्भातलं माहिती असं काही कारण नाही. शेवटी तिथे काय नेमकं चाललेलं आहे हे मी समजूनही घेत नाही आणि घेणंही योग्य त्या ठिकाणी राहू शकत नाही. शेवटी आम्ही राजकीय विचारधारा घेऊनच दादांच्या नेतृत्वाखाली आज या संबंधात निर्णयास्पद त्या ठिकाणी आलो. स्वर्गीय चव्हाण साहेबांनीच आम्हाला विचार दिला की बहुजनांच्या व्यापक हितासाठी सत्तेमधला सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. तो सत्तेसाठी नसतो, तो जनहिताच्या दृष्टिकोनातून असतो. त्या विचारधारेवर आम्ही सगळेजण त्या ठिकाणी वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो.
दिल्लीतील जागा वाटपाच्या बैठकीत काय नेमकी अपेक्षा आता राष्ट्रवादीला असणार?
नाही, त्याच्यावरती एकंदरीत शिक्कामोर्तब उद्या किंवा परवा नक्कीच त्या ठिकाणी होईल. शेवटी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांना सर्वांना सोबत घेऊनच या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. धन्यवाद.
कॅमेरामन ओंकार वळवळेसह शेखर पाटील, pudhari news, कराड.